नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एम एस एफ भरती सन दोन हजार तेवीसची नवीन एक अपडेट आलेली आहे मित्रांनो जॉईनिंग संदर्भात. आणि मित्रांनो, सत्र क्रमांक एकोणसाठची नवीन एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे व सत्र क्रमांक साठ आणि एकसष्ट व राहिलेले जे उमेदवार आहे बासष्टचे, त्यांना लवकरात लवकर आता नेमणूक मिळण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, नवीन एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर नक्की करा, जेणेकरून एम एस एफबद्दल पुरेपूर माहिती त्यांनासुद्धा मिळेल. तर बघा मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं मित्रांनो की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस व दोन जानेवारी तीन जानेवारी दोन हजार चोवीसला सुद्धा नऊशे उमेदवार बोलवले होते. तर ते सुद्धा सत्र क्रमांक एकोणसाठचेच होते मित्रांनो. आणि ही यादीसुद्धा नवीन जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ही सुद्धा एकोणसाठचीच आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक एकोणसाठमधील वरील दिलेल्या पी डी एफमधील मित्रांनो, सुरक्षाकर्मी यांनी महामंडळाच्या मुंबई विभागातील आस्थापनेवर व पोलीस आयुक्तालय मुंबई येथे कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास कार्यालयाचा पत्ता Azad Maidan police hall, Prerna hall, Azad Maidan police ठाणेजवळ मुंबई येथे दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी सकाळी नऊ वाजता हजर राहायचे आहे. आपणास तात्काळ नेमणूक ही देण्यात येणारी आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे युनिफॉर्म घेऊन व पुरे तयारीशीर तिथे जायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही जी यादी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, यामध्ये पाच जानेवारी दोन हजार चोवीसला हे उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता खाली उमेदवारांचे नाव व मोबाईल नंबर हे संपूर्ण दिलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकूण उमेदवार हे एकशे पन्नास आहे. तर बघा मित्रांनो, दीडशे उमेदवारांची ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे इथे रिक्रूटचा नंबर तुम्ही बघू शकता बावीसशे नव्वद आहे. तर बघू शकता एकूण जे उमेदवार आहे सत्र क्रमांक एकोणसाठचे जे जॉईनिंगसाठी बोलवण्यात आलेले आहे ते आहे बावीसशे नव्वदपर्यंत. तर मित्रांनो, एकूण जे उमेदवार आहे ते ज्यांची ट्रेनिंग पूर्ण झाली आहे ते आहे बावीसशे त्र्याण्णव. तर मित्रांनो, जवळपास एकोणसाठचे सर्व उमेदवार आता संपत आलेले आहे जॉईनिंगचे. तर बघा मित्रांनो, आता उर्वरित जे उमेदवार आहे ज्यांची प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे सत्र क्रमांक साठ, यांनासुद्धा खूप महिने मित्रांनो झालेले आहे. तर यांना आता लवकरच जॉईनिंग मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता असं एकोणसाठ मित्रांनो आता संपत आलेले आहे, आता साठचा लवकरच नंबर लागणार आहे. तर त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट मित्रांनो तयार ठेवून जॉईनिंगचे मित्रांनो संपूर्ण डॉक्युमेंट तयार ठेवायचे आहे. तर बघा मित्रांनो, आता उर्वरित जे उमेदवार आहेत त्यांना लवकरात लवकर बोलवले जाणार आहे. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास शेअर करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.